सम्राट अशोकांनी बौद्ध धम्म देशात नेला, त्यांचे महान कार्य बौद्ध उपासक उपासिकांनी पुढे न्यावे असे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी बुद्ध लेणीवर केलं आहे.
लेणीवर विविध सामाजिक उपक्रमांसह विविध विहारांमधून खीरदान, अन्नदानासह विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या उपस्थितीमुळे परिसर बुद्धम शरणम गच्छामी या मंगलमय स्वरांनी बुद्धमय झाला होता. धम्मभूमी बुद्ध लेणीवर बुद्ध वंदना, परित्राण पाठ, धम्मदेसना या मंगलमय वातावरणाने संपूर्ण शहर बुद्धम शरणम गच्छामीच्या स्वरांनी न्हावून निघाले होते. बुद्ध लेणी येथे प्रज्ञा प्रसार धम्म संस्कार केंद्रातर्फे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. याशिवाय विविध संस्था संघटनांतर्फे रक्तदान शिबिर, सर्व रोग निदान शिबिर तसेच वैचारिक व्याख्यानांसह विविध कार्यक्रम घेण्यात आले. शहरातील सर्वच बुद्ध विहारात खीरदान व अन्नदानासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर बहुतांश ठिकाणी धम्म रॅली काढून बुद्धांचा संदेश उपासकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे सत्ता नव्हती, परंतु शील होते, त्यामुळे त्यांचा सर्वजण आदर करत होते. आपण बौद्ध आहोत हे आचरणातून दाखवून देण्याचे आवाहन केले. दरम्यान बुद्ध लेणी येथील पंचवीस एकर जागेवर बुद्धिस्ट मॉनेस्ट्री स्थापन करण्याची आहे. याचा प्रस्ताव शासनाकडे गेला आहे. ही जागा मिळवण्यासाठी मनपा सत्ता हाती हवी, असेही आंबेडकर यावेळी म्हणाले.